सातारा जिल्हा नगरपालिका निवडणुका. सातारा जिल्ह्यातील नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकींमध्ये भाजपचा मोठा दबदबा स्पष्टपणे दिसून आला आहे. सातारा, फलटण, रहिमतपूर, म्हसवड, वाई, मलकापूर या नगरपालिका तसेच मेढा नगरपंचायतीत भाजपचे नगराध्यक्ष विजयी झाले आहेत. भाजपचा मोठा विजय. भाजप विजयी ठिकाणे: सातारा, फलटण, रहिमतपूर, म्हसवड, वाई, मलकापूर नगरपालिका, मेढा नगरपंचायत. इतर पक्षांचे यश: कऱ्हाड शिवसेना पुरस्कृत, महाबळेश्वर पाचगणी राष्ट्रवादी काँग्रेस. दिग्गज नेत्यांना धक्का. फलटणमध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांचा 30 वर्षाचा बालेकिल्ला भाजपने उद्ध्वस्त केला. ही या निवडणुकीतील सर्वात मोठी राजकीय उलथापालथ मानली जात आहे. मदत व पुनर्वसन मंत्री माननीय आमदार मकरंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाई येथे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पराभूत झाला असून त्यांना सलग दुसऱ्यांदा राजकीय धक्का बसला आहे. कराडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या 25 वर्षाच्या सत्तेला भाजपने सुरुंग लावला. ही बाब जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणारी ठरली आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष सातारा अमोल मोहिते भाजप, फलटण समशेर सिंह निंबाळकर भाजप, रहिमतपूर वैशाली माने भाजप, म्हसवड तेजस सोनावले भाजप, वाई अनिल सावंत भाजप, मेढा रुपाली वारागडे भाजप, कऱ्हाड राजेंद्र सिंह यादव शिवसेना पुरस्कृत, महाबळेश्वर सुनील शिंदे राष्ट्रवादी, पाचगणी दिलीप बगाडे. नेतृत्वाचा प्रभाव व पुढील राजकीय. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, खासदार उदयनराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार डॉक्टर अतुल भोसले व आमदार मनोज घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपने सातारा जिल्ह्यात आपली राजकीय ताकद अधिक भक्कम केली आहे. या निकालांमुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांसाठी भाजपला पोषक वातावरण तयार झाले आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही स्पष्ट पिछेहाट मानली जात आहे. पक्षाला आगामी निवडणुकींसाठी मोठ्या प्रमाणात मेहनत घ्यावी लागणार असल्याचं चित्र आहे. एकेकाळी सातारा जिल्ह्यावर मजबूत पकड असलेल्या माननीय आमदार मकरंद पाटील यांचा पराभव काहीसा सैल झाल्याचं या निकालातून दिसून येत आहे. उलट ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी निर्माण केलेल्या दबदब्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी दत्तात्रय ठोंबरे, पुणे.